महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे सदस्य असणाऱ्या राम कदम यांचं एक विधान गेले काही दिवस सोशल मीडियावर चर्चेत आहे, खूप व्हायरल होत आहे. खरं तर हे विधान म्हणजे 2022मध्ये त्यांनी विधिमंडळात केलेल्या एका भाषणाचा सारांश किंवा त्या भाषणातील कट केलेली क्लिप आहे. या भाषणामध्ये श्री राम कदम यांनी महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात सुरू असणाऱ्या कट प्रॅक्टिसबद्दलचे अनेक धक्कादायक खुलासे केलेले आहेत. या व्हायरल रीलमुळे महाराष्ट्रात वैद्यकीय क्षेत्रात सुरू असणाऱ्या कट प्रॅक्टिसबद्दलची चर्चा सगळीकडे जोर धरू लागली आहे. नमस्कार, मी डॉक्टर कपिल राजहंस. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत दस्तावेजमध्ये महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात सुरू असणाऱ्या कट प्रॅक्टिसबद्दलची माहिती. सगळ्यात पहिल्यांदा आपण वैद्यकीय क्षेत्रातील कट प्रॅक्टिस म्हणजे काय याचा आढावा या ठिकाणी घेणं मला महत्त्वाचं वाटतं. 2019-20मध्ये जगभर पसरलेल्या कोविडच्या साथीमध्ये एका डॉक्टरांनी मोठ्या हॉस्पिटलमध्ये किंवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट पाठवायला सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं गावात सुरू असणाऱ्या छोट्या छोट्या दवाखान्यांमधून मोठमोठ्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्समध्ये पेशंट पाठवत असताना ते पेशंट PRO नावाच्या अतिशय महत्त्वाच्या एका यंत्रणेच्या माध्यमातून पाठवले गेले. हे PRO म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पेशंटना मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडे आणण्यासाठीचं एक जाळं होतं. या PROंनी महाराष्ट्रामधल्या कट ऑफ प्रॅक्टिसला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. स्थानिक लहान पातळीवरच्या दवाखान्यांनी मोठ्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडे पेशंट पाठवून त्या पेशंटच्या होणाऱ्या बिलातील, त्याच्या मेडिकल बिलातील असू दे, त्याच्या वैद्यकीय बिलातील असू दे किंवा त्याच्या लॅबच्या बाबतीतल्या होणाऱ्या बिलामध्ये असू दे, मोठमोठ्या पद्धतीचा हिस्सा किंवा शेअर किंवा आपल्या अतिशय साध्या भाषेत सांगायचं झालं तर एक कमिशन स्वरूपी एक रक्कम घेण्याची एक कुप्रथा या कोविडच्या नंतर खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. हा सगळा प्रकार कोरोनानंतर पसरला असला तरीसुद्धा या प्रकाराला फक्त कोरोना किंवा त्या दरम्यानची वैद्यकीय परिस्थिती जबाबदार आहे असं म्हणणं खरं तर धारिष्ट्याचं ठरेल. त्याच्यापूर्वीसुद्धा स्थानिक पातळीवरच्या छोट्या दवाखान्यांमधून मोठ्या दवाखान्यांच्याकडे पेशंट पाठवण्याच्या बदल्यात वेगवेगळ्या पद्धतीचा मोबदला, कमिशन किंवा फॉरेन ट्रिप यासारख्या अनेक गोष्टी मिळवण्याचा प्रकार आपल्याला काही नवीन नाही आहे. हे सगळं करत असताना पेशंटच्या जीवाशी खेळण्याचे प्रकारसुद्धा अनेक हॉस्पिटल्समध्ये घडले आहेत. अर्थात याला काही सन्माननीय अपवाद निश्चितच आहेत. त्यामुळे या सगळ्या कट ऑफ प्रॅक्टिसबद्दल कुठेतरी कायदा व्हावा अशी सर्वसामान्य नागरिकांच्यामध्ये मागणी होत असताना आपल्याला दिसून येते. मात्र भारतामध्ये किंवा विशेष करून महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्यात बोलायचं तर अशा पद्धतीचे कायदे अस्तित्वात आहेत. गरज आहे ती रुग्णांनी, रुग्णांच्या नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाचा आधार घेण्याची किंवा या सगळ्या गोष्टींच्याबद्दल दक्ष असण्याची. मुळात ज्या रोगासाठी किंवा ज्या आजारासाठी आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो आहोत किंवा दाखल झालो आहोत त्याबद्दलची आवश्यक असणारी तपासणी जर आपण ठराविक काळाच्या पूर्वीच जर केली असेल तर ती तपासणी पुन्हा करण्याची गरज नाही, हे खऱ्या अर्थानं तिथल्या डॉक्टर्सना किंवा त्यांच्या टीमना पटवून देणं गरजेचं आहे. मात्र हे सगळं करत असताना एक आणखी धक्कादायक प्रकार या ठिकाणी उघडकीला आला आहे. विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या बाबतीत हे विधान आम्ही करतो आहोत. पश्चिम महाराष्ट्रात अनेक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्स असे आहेत की ज्या हॉस्पिटल्सचे मालक हे मूळचे डॉक्टर नाहीत, वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यावसायिक आहेत किंवा उद्योजक आहेत, त्यांनी पैसा मिळवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा पैसा मिळवण्याच्या हेतूने हे सगळे हॉस्पिटल सुरू केले आणि त्या हॉस्पिटलवर असणाऱ्या पॅनलवर वेगवेगळे नामांकित डॉक्टर्स डेली वेजेसवर किंवा टास्क बेसिसवर पगार देऊन त्या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात आली. खरं तर रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा धक्कादायक प्रकार महाराष्ट्रामध्ये फोफावतो आहे. गरज आहे तुमच्या आमच्यासारख्या नागरिकांनी या सगळ्या प्रकाराकडं दक्षपणे बघण्याची, जागरूक होण्याची. अर्थात यासाठी फक्त लोकांनी शासनाला जबाबदार धरून चालणार नाही, तर शासन, नागरिक, पोलीस प्रशासन, वैद्यकीय प्रशासन आणि तुमच्या आमच्यासारख्या पत्रकारांनी या सगळ्या गोष्टींबद्दल जागरूकता समाजात पोहोचवणं गरजेचं आहे. अर्थात या सगळ्याला मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे अपवाद निश्चित आहेत. सकारात्मक राहूया, कट ऑफ प्रॅक्टिसच्या विरुद्ध आवाज उठवूया. तुर्तास इतकंच. धन्यवाद.